नमस्कार सगळ्यांना, होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण होळीनिमित्त हे असे साखरेच्या पाकापासून तयार केलेले घाटी किंवा बताशे आपण बनवणार आहोत घरच्या घरी, अगदी कमीत कमी साहित्यात आणि पटकन होणारी रेसिपी किंवा पदार्थ म्हणू शकतो. तर बघा, मी एक ब्रश तुपामध्ये बुडवून घेऊन सगळ्या वाट्यांना लावून घेणार आहे. तर आपल्याला पाच किंवा सात असे बताशे बनवायचे आहेत. तर मी सात वाट्या घेतल्या आहेत, सहा सेम आणि एक वेगळी भेटली आहे थोडी. तर मी सगळ्यांना तूप लावून घेतलं. तर आता आपण हा दोरा आहे, जाडसर असा गोदडी शिवणारा दोरा आहे, तर तो आपण आता वाटीमध्ये ठेवून घेणार आहोत, कारण साखरेचा पाक तयार झाल्यावर ही तयारी करायला उशीर होईल, कारण साखर कडक होऊ शकते, म्हणून ही तयारी अगोदर आपल्याला करून घ्यायला पाहिजे. तर हे सगळा दोरा मी सगळीकडे असा ठेवून घेते वाटीत आणि मग चासणी किंवा पाक बनवण्याची तयारी करते. तर मी आता घेतली आहे एक वाटी साखर आणि साखर भिजेपर्यंत पाणी, म्हणजे अर्धी वाटी जेमतेम पाणी लागणार आहे आपल्याला. तर असं हे जेमतेम अर्धी वाटी पाणी, हे बघा साखर भिजेपर्यंतच पाणी घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. तर आता आपण ते गॅसवर ठेवून घेणार आहोत आणि चाचणी करण्याची तयारी करणार आहोत. तर होळीसाठी मी खास बनवला आहे. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस याचे दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंदी आनंद, सुख, आरोग्य आणि शांती नांदो. तर आता बघा मी पाक तयार झाला आहे का नाही तो थोडा थोडा चेक करणार आहे आणि पुढची तयारी करणार आहे. तर हळूहळू फिरवत राहूया आपण. तर ज-, जरा जरा साखरेला फेस आला आहे वरती, तर आपण तरीसुद्धा फिरवतच राहूया. आमच्याकडे लाईट पण गेली आहे आज. तर आता मी पाण्यात चेक करून घेत आहे, तर झालं नाही बघा, आणखीन मला करायला लागेल. तर मी आणखीन गॅस फास्टच ठेवला आहे आणि व्यवस्थित असं फिरवून घेऊन चासणी पूर्ण कडक बनवायची आहे आपल्याला. तर मी आता बघा थोडासा फ्रूट कलर घालणार आहे, जेणेकरून आपला ओरिजिनल काहीतरी आपला वेगळा रंग, होळी तर होळीनिमित्तच करत आहे म्हणून रंग म्हटलं तरी चालेल. तर मी थोडासा पिवळा कलर घातला आहे, थोडा वेगळं पांढरं तर सगळेच करतात, पण मी थोडा असा पिवळा करण्याचा प्रयत्न केला आहे. बघूया आता कसं होतंय ते. तर तयार झालंय का आता आपण बघून घेऊया. मला वाट हां जेमतेम तयार झाला आहे गोळा, बघू शकताय तुम्ही व्यवस्थित असा हा गोळा पाण्यात विरघळत नाही.
तर असं व्यवस्थित फिरवून फिरवून सगळं तयार झालं. आता आपण थोडं थोडं करून त्या वाटीत घालून घेऊया. तुम्ही प्लेट, छोटी आकाराची वाटी, प्लेट काही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता, नाहीतर प्लेट पण घेऊ शकता. तर माझ्याकडे ह्याच वाट्या होत्या, तर मी ह्याच्यातच घालणार आहे थोडं थोडं. तर पटापट घालून घ्यायला पाहिजे, कारण ते लवकर कडक होण्याची शक्यता असते. सात, पाच, नऊ, अकरा असं म्हणजे थोडं इकडे तीन, इकडे तीन, मध्यभागी एक, असं सात मी बनवणार आहे. तर अगोदरच्या वाट्यात थोडं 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 झालं आणि इकडं थोडं जास्त घातलं आहे, मग परत थोडं इकडंसं घा इकडं पण थोडंसं असं घालून घेते. तर आता आपण थंड करण्यासाठी ठेवूया. थोडं वाटीतलं थंड झालं का आता आपण सुरीच्या साहाय्याने बघून घेऊया की निघतंय का नाही. तर बघा तुम्ही किती व्यवस्थित आणि पटकन निघतंय. एवढा आनंद झाला मला, मला वाटलं की होतंय का नाही. आणि हे बघा, मला असं वाटत होतं की तुटतील का, पण अजिबात तुटले वगैरे काही नाही. छान व्यवस्थित आणि असं क्रिस्पी मस्त तयार झाली आहे होळीनिमित्त बनवलेली घाटी किंवा आम्ही हार म्हणतो शिमग्याचा, तर तुम्ही जे काय म्हणत असाल ते. तर वाट्या थोडं कटा असल्यामुळे वाट्यांना वाट्यांना कटा असल्यामुळे थोडं अंतर लांब झाला आहे दोऱ्याचा. तर तो मी आता थोडा कट करून गाठ मारून घेणार आहे, कारण तो खूपच लांब वाटत होता. तर सहा वाट्या सेम आकाराच्या आणि एक वाटी वेगळी घेतली आहे. तर लाईट आली बाबा, किती लाईट जाते आमच्याकडे. तर हे बघा, अशा माझ्या शिमगा किंवा होळीनिमित्त बनवलेला माझा असा हा साखरेपासून पाक किंवा घाटी तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही किती छान आणि व्यवस्थित. बाहेरचा आणण्यापेक्षा घरच्या घरी तयार करा. तर तुम्ही सुद्धा नक्की असं घरच्या घरी तयार करा. खूप लवकर आणि पटकन होणारी रेसिपी किंवा हा पदार्थ आहे. तर मी बनवलेला तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता तुम्ही मी होळीला बनवलेलं तुम्ही बघितलंच आहात, तर तुम्ही गुढीपाडव्याला नक्की ट्राय करा. अजिबात बिघडणार नाही ही अशी रेसिपी आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.